कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
मला आश्चर्य वाटतं की काही लोक स्वतः, काही पक्ष, काही लोक असं दाखवायला निघाले आहेत की हिंदू धर्म त्यांचा आहे. असं नाही आहे बाबांनो. धर्म म्हणजे आम्ही पण हिंदू आहोत, आम्ही सगळ्या धर्माचे लोक या ठिकाणी आहोत आणि आम्ही श्रीरामाला पिढ्यानपिढ्यापासून मानणारे आहोत. पण तुम्ही धर्माच्या नावानं जर राजकारण करत असाल तर एखाद वेळेला ठीक आहे, हे नेहमीच चालणारं नाही आहे. हा देश हा सर्वधर्म समभावाचा आहे आणि या सर्वधर्म समभावाला जर कोणी तडा जाऊन देत असेल तर त्याला हा देश सहन करणार नाही. शेवटी संविधान महत्वाचंच आहे. आज या ठिकाणी आवर्जून हे सांगते की आम्ही काँग्रेसचे आहोत, आम्ही हिंदू आहोत, पण आम्ही दुसऱ्या समाजाचा अपमान करू शकत नाही, आयुष्यात कधी करणार नाही. राजकारण नाही केलं तरी चालेल, पण या ठिकाणी सर्वधर्म समभावाचाच आम्ही सन्मान करत राहू, आयुष्यभर करत राहू आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत करत राहू. सीताराम.